तुम्ही गेले तीन महिने अनेक संस्थेविषयीच फक्त बोलत आलेला आहात, पण बँकेविषयी जर एवढी काळजी असेल की का तुम्हाला डिव्हिडंड नाही? यावर्षी दहा टक्के डिव्हिडंड दिला, मागील वर्षी आम्ही दिला. कोविडच्या काळात काय अडचणी होत्या सगळ्या देशाला माहिती आहे. रिझर्व्ह बँकेने सुद्धा मनाई केली होती. आणि एवढी काळजी जर असेल तर तुमच्या पक्षाचा जो प्रमुख आहे, मला खरं व्यक्त आजपर्यंत मी कधी बँकेचे व्यवहार बँकेच्यासाठीच त्या ठिकाणी ग्राहक आणि सभासदाच्या हिताच्या दृष्टीने मी म्हणत असतो, पण जर अशा पद्धतीचं तुम्ही या बँकेविषयी जे आर्थिक व्यवहाराविषयी असं रस्त्यावर खुलं उठून बोलू लागलात तर आम्ही देखील या ठिकाणी मागे पडणार नाही. सहा कोटी चोपन्न लाख रुपये बुडवणारा हा तुमच्या पक्षाचा प्रमुख त्या ठिकाणी आहे, तो तुमच्या बाजूला त्या ठिकाणी बसतो, त्याला तुम्ही जाऊन जर सांगा ना अरे बाबा तुझ्यामुळं तू जर एवढी बँक बुडवत असेल तर तू त्या ठिकाणी पैसे भर आणि मग माझ्याबरोबर फिर. आणि ही परिस्थिती असताना तुम्ही बँकेविषयी काहीतरी संभ्रम करता, याच्याविषयी सुद्धा संभ्रम करता. मी म्हणतो एक वेळा सगळं मान्य आहे, तुम्ही त्याही खात्याविषयी रिझर्व्ह बँकेत तक्रार केली, रिझर्व्ह बँकेने तुम्हाला चोख पत्र दिलेलं आहे, बँकेलाही चोख पत्र दिलेलं आहे. तुमच्या जे नियमात असेल ते तुम्ही त्या पद्धतीने वसूल करा. आणि शरद सहकारी बँक या ठिकाणी कोणालाही कर्जमाफीच्या वसुलीसाठी किंवा कर्जासाठी हे या ठिकाणी माफ करत नसतं आणि सोडत नसतं. पण इतकं देखील असताना या अनेक गोष्टी या ठिकाणी मांडत असताना त्यांनी हे देखील या ठिकाणी पुढे मांडलेलं आहे की बँकेत समाजाने स्वीकारली पाहिजे, संचालकांनी त्या ठिकाणी एक विश्वास त्या ठिकाणी दाखवला पाहिजे. एकही संचालक एक एकदाही त्या ठिकाणी तुम्ही चेअरमन नसाल, नामदारांनी तुमच्या हातात जर दिलं तर आम्ही तुमच्याबरोबर या ठिकाणी संचालक म्हणून राहू, हा विश्वास गेले अनेक वर्ष दाखवत आले. माझी एकवीस वर्ष मोजताना स्वतःची दहा वर्ष कारखान्यात, भीमाशंकर कारखान्यात कारखान्यात अनेक संचालकाला तुम्ही विचारा, शेवट दुसऱ्या टर्मला अनेक संचालक होण्याच्यासाठी सांगितलं, तुम्ही आम्हाला संचालक करताय का नाही करताय गोष्ट वेगळी आहे, पण याच्याबरोबर आम्हाला परत जर संचालक करत असाल तर आम्ही याच्याबरोबर कार्य करण्यास पक्षाचेच कार्यकर्ते या ठिकाणी जोरदार विरोध दाखवला. साहेबाला समजलंच नाही की हे काय पद्धत आहे आणि इतका त्रास या ठिकाणी अंतर्गत संचालकाला देत असताना की चला बाबा आता हा दहा वर्ष इथं केलं म्हणून याची व्यवस्था कुठेतरी केली पाहिजे. विष्णू काका त्या ठिकाणी साक्षीला आहे, त्या ठिकाणी त्याला काढला, त्या सगळ्या संचालकाच्या फोर्स कमी केल्यानंतर दोन तीन महिने लगेच अगदी मला लोकसभा करायला लावली, मला असं करायला लावलं, मी असा घरी कसा बसू शकतो. आणि म्हणून विष्णू काकांनी त्या ठिकाणी पुढाकाराने घेऊन आमच्या सगळ्याला सांगितलं, शेठ सगळे कार्यकर्ते आता याला राहू द्या, तुम्ही आता मार्केट कमिटीत येता. पण हे मला माहीत होतं, पण तरी नामदार साहेबांनी त्या ठिकाणी कुठल्याही कार्यकर्त्यांना चला समाज काम काम करण्याची तुझी आवड आहे ना, तर पाच वर्ष मार्केट कमिटी त्या ठिकाणी पुन्हा दिली. मार्केट कमिटी काय दिली, कशी दिली याच्याविषयी मला सांगण्याचं काही जरूर नाही. त्या ठिकाणी जेव्हा मार्केट कमिटीची दुसरी इलेक्शन लागली त्यावेळा तिथल्या हमाल, मापाडी, व्यापारी या सगळ्यांनी श्वासाचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा श्वास घेतला आणि एक जुलमी कारोबार या ठिकाणी निघतोय. पुन्हा जर तुम्ही या ठिकाणी याला परत आणणार असाल तर आम्ही नामदार साहेबांचे अतिशय जवळचे लोक आहोत, त्यांना मानणारे आहोत, इथले शेतकरी सगळे मानणारे आहोत. पण आम्ही जर याला पुन्हा आमच्या याच्यावर हे केलं तर आम्ही तुमचं हे करणार नाही. म्हणून शेवटच्या मिनिटाला याला बाजूला ठेवावं लागलं. त्याचं कारण आहे की पाच वर्ष चालत असताना या बाजारांनी त्यांना कुठल्याही गोष्टी विश्वासात घेतल्या नाही आणि व्यापारी आणि तिथले लोक आपले ऐकत नाही, मग स्वतःच्या अहमपणासाठी मग येथला धनानिधीचा बाजार का बंद झाला त्याचं काही कारणच सांगत नाही. केवळ तुम्ही माझं ऐकत नाही ना, मग तुम्हाला एकेकाला या ठिकाणी, आणि तो व्यापार या ठिकाणी अनेक वर्ष त्या ठिकाणी तीन वर्ष चार वर्ष बंद होता. गेल्या काही काळात दोन महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा चालू केला तेव्हा हेच व्यापारी सांगतात की आमचे करोड करोड दोन दोन करोड रुपयाचे शेतकऱ्यांचे बरोबरचे व्यापार झालेले आहेत, शेतकऱ्यांचे वाहतुकीचे खर्च वाचले गेलेले आहेत. मग यांची डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय मला ते समजायला तयार नाही. डिजिटल म्हणजे असं काय दिसतं तिथे? आणि अनेक त्या ठिकाणी मार्केटमध्ये देखील खूप प्रश्न त्या ठिकाणी तिथले मार्केटचे सगळे लोक शेतकरी वगैरे एकत्रितपणे सांगतील, ते सांगण्याची मला त्या ठिकाणी आवश्यकता नाही. परंतु त्या ठिकाणी घटना अशा अनेक वेगवेगळ्या आहेत की एक वेळा त्या ठिकाणी हमाल शेतकरी असे लोक काही ठिकाणी बसलेला असताना इथे उठू नका, तिथे बसू नका, आणि प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला फोन केला गेला आणि तिथल्या दहा हमाल आणि मापाड्यांना देखील पोलीस स्टेशनला यांनी जागा दाखवलेली आहे. हे मी नाही सांगत, या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे. आणि हे सगळा तोशीच नामदार साहेबांना या ठिकाणी करावा लागला. म्हणून विष्णू काकांनी सांगितलं की साहेब याला आता अशाच पद्धतीने पुढे नेलं तर आपल्या पक्षावर लोक